नमस्कार मैत्रिणींनो, आपण एके दिवशी सफरचंदाचा मिल्कशेक पाहिला, ॲपल मिल्कशेक. आज आपण पाहूया चिक्कूचा मिल्कशेक. उन्हाळे दिवस आहेत, मग दुपारी दोन तीनच्या दरम्यान मुलाला काहीतरी थंड पिऊ वाटतं, मग तो दररोज सरबत सरबत नको वाटतं ना, मग वेगळं काहीतरी म्हणून मी आज तुम्हाला चिकूचा मिल्कशेक करून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय केले, इथं ना मी एक वाटी दूध घेतले आणि हे ना मी चार चिक्कू सोलून घेतले. तर आपले चिक्कू गोड असतात, मग त्या हिशोबाने साखर कमीच घ्यायची. आता हे ना दुधाच्या दूध जेवढं आहे तेवढ्यापुरतंच मी साखर घेतली आहे, कारण आपले चिकू तर गोड असतात. मग हे चिकू सोलून त्याचं साल काढून बिया काढून त्याच्या अशा फोडी करून घेतल्यात. आता या ना मी ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकते आणि याच्यातच ना मी आता हे थंड दूध आहे फ्रीजमधलं आणि ही साखर, आणि आणखीन वाटलंच तर आणखीन तुम्ही दूध आणखीन टाकू शकता नंतर. हे बारीक केल्यानंतर त्याचे घट्टपणा पातळपणा पाहून टाकू शकता. आता ना हे मिक्स मिक्सरवर फिरवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, मी ना तुम्हाला म्हणलं होतं मी एक वाटी दूध टाकले तर मला जरा घट्ट वाटलं म्हणून मी आणखीन एक वाटी दूध याच्यात टाकते आणि आणखीन एकदा हे फिरवून घेते. तर मला ना दोन वाटी दूध आणि तेवढे चार चक्कूमध्ये एवढा मिल्कशेक तयार झाला माझा आणि तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे तो. आता मी हा मुलाला प्यायला देते. जर तुम्हाला माझा हा चिक्कू मिल्कशेक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण आता ह्या उन्हाळ्या दिवसात असा मिल्कशेक नक्की करून पहा.